तर मित्रांनो, मी आज तुम्हाला रायबागचा बाजार दाखवणार आहे काय. रायबागचा बाजार असा इथं हायवे आहे काय, तो डोंगर पास होतोय काय आणि इथं अशी बिल्डिंग वगैरे आहे बघा. मला पण एवढं कर्नाटकातलं माहीत नाही, मी आता नवीन नवीन बाजारात आलो आहे. आणि बाजार तुम्ही बघू शकताय, इथं आमचा टेम्पो लावला आहे, मी टेम्पोवर उभारून व्हिडिओ करालो आहे. बघा, ह्यो बाजार इथनं चालू होतोय बाजार काय. आणि आज मी बाजारात काय काय रेट वगैरे आहे सगळं विचारलेलं आहे आणि व्हिडिओ सगळा यूट्यूबला येणार आहे मोठा. बाजार तुम्ही बघू शकताय, गर्दी वगैरे जोरात आहे. आणि आता तुम्हाला मी रेट वगैरे सगळं दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघा लागते. सप्लाय शे ओमी ब्लॉग्सला फॉलो करा. हां, 22,000. किती आले देणार? 30,000. हे 30,000, हे 22,000. फायनल काय? फायनल? हां, किंमत काय सांगितल्या? किंमत? हां,
21,000.
आणि काय फायनल आल्यावर काय देणार? हा फायनल, फायनल काय देणार? 17,000ला. सगळे पालवे आहेत काय? काय सांगितले याचं? 30. फायनल काय देणार? हा सांगा की तरी, फायनल एवढं आलं तर देणार. हा 28,000 काय? किती सांगितले? किंमत मारती? हां, 60 60.
7.5.
7.5. सगळी गंड आहे?
सगळं
गंड 7.5. फायनल? हां, नाही नाही, मागत नाही, सांग की फायनल. फायनल काय आलं? 6,500. किंमत मग का फायनल? फायनल? हां हां, किंमत किती सांगितल्या? किंमत मारते 18.5ला एक. फायनल काय देणार हा आल्यावर? नाही, बोला की फायनल. फायनल तुम्ही सांगा की. मी व्हिडिओ करतोय हो, व्हिडिओ ब्लॉग. हां हां, फायनल काय?
फायनल 16.5.
16.5 एकाला.
एक सगळे अच्छे आहे, दोन दोन सोल, दोन सोल.
काय सांगितले? काय सांगितले तर फायनल काय?
ಫೈನಲ್ 9,000 ಮ್ಯಾಗ.
काय किंमत सांगितल्या? किंमत मारते किंमत? हां, 9.5 सगळ्या. फायनल काय?
ಫೈನಲ್ ಕೇಳೋದ್ಲ ನೀವು.
हां, 7.5.
हा, किती गंड आहेत? किती गंड आहेत? 8 गंड. आणि लावर?
दो.
2 लावर. कशी देणार?
8,500.
8,500. हां, फायनल काय? हे मराठी फायनल.
7,500 दे.
7,500. काय सांगितलंयस?
ಕನ್ನಡ.
हा, कन्नडमध्ये सांग, कन्नडमध्ये सांग.
ಕನ್ನಡ.
हां.
9.5.
बंबतुरी. फायनल?
ಫೈನಲ್ 7.5.
7.5.
ಫೈನಲ್.
ए अण्णा, किंमत मारती? किंमत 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 यानंतर फायनल मारते? फायनल फायनल. किती बकरी आहेत? 34. ए मामा, किंमत मारती? किंमत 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 मारती? किंमत मारती? ए अण्णा, सांग की किंमत. बा, फायनल काय? फायनल काय आलं तर देणार? 11.5.
ಹತ್ರನೇ ಆಡ ಅಂತ ಏನಾದ್ರು ಆಡ್ತಾರ. ಇನ್ನ ಎಷ್ಟು ಬೇಕನ್ನ?
काय सांगितले? किती? 45 एकाचं जोडी. फायनल काय देणार? 35 पर्यंत काय?
हॅलो जाफर.
काय सांगितलं किंमत?
40,000.
40,000. फायनल काय आल्यावर देणारा? 30,000च्या वर.
आणि ते बोलत नाही तुला, ते बी घेऊन जाऊ हो.
असे की
त्या भावाला बी घ्या आमच्या. हे भडगावचे उद्योजक दत्तात्रय कोथमिरे. पालवी मागितले म्हणा.
किंमत काय सांगितली? 8.5. 8.5. फायनल काय देणार आहे सा?
3.5.
किती आहेत, किती आहेत पिल्ली?
मटनचं रेट वाढणार.
ए अण्णा, काय सांगितले? ए अण्णा, काय? ए कन्नड इल्ला मराठी. ए व्हिडिओ मारतीये, ब्लॉग मारतीये. ए
4.5.
4.5. यांना यांना लावर फायनल काय? 3. 3000 फायनल. काय सांगितले मामा? काय सांगितले? कन्नड कम किंमत मारतीये, किंमत मारतीये.
8,000.
8,000. फायनल मारतीये?
फायनल.
फायनल.
6.5 फायनल.
फायनल आवड उडी.
6.5.
उडी मतलब किती आहे? 8,000 सांगितले. 8,000चं किती आहे? किती आहे? ए अण्णा, काय सांगितले किंमत? ए अण्णा, काय किंमत काय?
38,000.
हा?
38,000.
फायनल काय? फायनल सांग की तू. ए मी मागत नाही. हा, 38. हा, किंमत मारती.
38 बोला.
हा.
38.
हा, फायनल फायनल 35.
काय तू?
ಕೊಡ್ತೇನಲ್ಲಪ್ಪ. ಶಾಂತ ಚಾ ಕೊಡ್ಬಾರಿಲ್ಲ, ಎದಕ್ ನಿಂತ್ರಿ? ಅದ ಗುಂಗ್ನ್ಯಾಗ ನಿಂತ್ ಬಿಡುದು. ಮುಂದಿನ ನೋಡುದ ಆ ಹುಡುಗ ಚಾ ಕೇಳಿ ಎಟ್ಟದಾತ.
काय मला जरा पाहिजे की दे की.
मारून ठेवा.
स्टार्ट करे. हा स्टार्ट मारिजे सामने का लगाओ.
अरे नाही सर.
स्टार्ट मारी स्टार्ट.